स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात कबनूरचा गणपती या मानाच्या गणपतीचा जंगी आगमन सोहळा महात्मा गांधी पुतळा परिसरात मोठ्या उत्साहात पार पडला. यंदा या गणेश मंडळाचं अडतीसावं वर्ष असून गणरायाचं आगमन दिमाखदार आणि पारंपरिक जल्लोषात करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही ही भव्य मूर्ती मुंबई इथले मूर्तिकार योगेश कुंभार यांच्याकडे तयार करून आणण्यात आली. मूर्तीचं आगमन होताच गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं. शहरवासियांनी या सोहळ्याचा आनंद घेत गणरायाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. सोहळ्याच्या वेळी बँजोच्या तालावर नृत्य करत आणि फटाक्यांच्या रोषणाईनं परिसर उजळून निघाला होता. मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशेष म्हणजे या मंडळामध्ये महिला वर्गाचाही लक्षणीय सहभाग असतो. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत गणरायाचं स्वागत करत सोहळ्याला वेगळाच रंगतदारपणा आणला. वाहतुकीला अडथळा होऊ नये यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष नियोजन केलं होतं. सोहळ्याच्या मार्गावर शिस्तबद्ध पद्धतीनं मिरवणूक काढण्यात आली. स्थानिक पोलीस प्रशासनानं देखील आवश्यक बंदोबस्त ठेवत कार्यक्रम सुरळीत पार पडावा यासाठी सहकार्य केलं. कबनूर गणेश मंडळाच्या गणपतीच्या आगमन सोहळ्याची प्रत्येक वर्षी सर्वच गणेश भक्त आतुरतेनं वाट पाहत असतात. यंदाही पारंपरिक आणि सांस्कृतिक वातावरणात गणेश भक्तीचा रंग अनुभवायला मिळाला. तर गणेश भक्तांच्या आनंदात आणि श्रद्धेत भर घालणारा हा आगमन सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला.